नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Chhatrapati Sambhajinagar म्हणजेच तेव्हाच्या औरंगाबादची महापालिका निवडणूक होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण सुरू होतं. भाषण ऐन मध्यावर असतानाच एका मशिदीत अजाण सुरू झाली. मैदानात अचानक सन्नाटा पसरला. बाळासाहेब देखील भाषण करता करता थांबले. अजाण संपली आणि बाळासाहेबांनी हाच धागा पकडत औरंगाबादच्या जनतेला उद्देशून प्रश्न विचारला, हेच याचसाठी विचारतोय, तुम्हाला औरंगाबाद हवंय की संभाजीनगर? दुसरा प्रसंग छत्रपती संभाजीनगरमधीलच. दोन हजार अठरामध्ये शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या कार्यक्रमात महापौरांचं भाषण सुरू होतं. अचानक अजानचा आवाज आला. आदित्य ठाकरेंनी महापौरांना भाषण थांबवण्याची सूचना केली. बाळासाहेबांच्या भाषणाची आठवण असलेला शिवसैनिक प्रतीक्षा करत होता की आदित्य ठाकरे या विषयावर काय बोलतील, पण आदित्य ठाकरे यांनी त्यावर भाष्य टाळलं. तेव्हाच बाळासाहेब आणि नव्या पिढीत काय फरक आहे हे जनतेच्या लक्षात आलं. पण ठाकरे घराण्याचीच दुसरी पाती म्हणजेच राज ठाकरे यांनी नेहमीच अजाणबाबत कडक आणि थेट भूमिका घेतली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राज ठाकरे यांनी हा विषय ऐरणीवर आणला होता. त्यावरून नाशिकच्या झालेल्या सभेत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. ते म्हणाले, अनेक प्रार्थनास्थळं, मशिदींवरचे भोंगे बंद झाले होते. उद्धव ठाकरे सरकारच्या काळातील भोंग्यांबद्दल मी बोललो. सतरा हजार महाराष्ट्र सैनिकांवर केसेस टाकल्या आणि हे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात. माझ्या सतरा हजार कार्यकर्त्यांवर केसेस टाकल्या, काय चूक होती त्यांची? त्या भोंग्यांचा मुस्लिम समाजालाही त्रास होतो. हा आमचा मामू इथे आलाय, काल तिथे गेला होता. अनेक मुस्लिम बांधव भेटले. पुण्यात एक पत्रकार भेटला, त्याने सांगितलं की माझी मुलगी लहान आहे, तिला भोंग्याचा त्रास होत होता, म्हणून मी मशिदीत जाऊन मौलवीला सांगितलं, ते ऐकायला तयार नव्हते. आंदोलन झाल्यानंतर भोंगे बंद झाले. सरकार ढिली पडल्यावर पुन्हा सुरू. तुमच्या कष्टातून एकदा राज्य हातात द्या, सगळे भोंगे एकसाथ बंद करून टाकतो. बघू कोणाची हिंमत होते भोंगे लावायची, असा थेट इशाराही राज ठाकरे यांनी दिला. आता यावर उद्धव ठाकरेंची काय प्रतिक्रिया येते हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिकमधील सभेत राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा मशिदीवरील भोंग्यांचा मुद्दा मांडलाय की बाळासाहेब म्हणायचे, आम्हाला प्रत्येक धर्म प्यारा आहे, त्याबद्दल आम्हाला आदर आहे, फक्त त्यात राष्ट्रीयत्व असायला पाहिजे. जे मुस्लिम धर्मीय राष्ट्रीयत्व मानतात तेच आमचे आहेत. तसं तर आपण हेही जाणून आहोत की मातोश्रीवर शिवसेना प्रमुखांनी मुस्लिम जोडप्याला नमाज पढण्याची परवानगी दिली होती. दोन हजार वीसमध्ये शिवसेनेचे दक्षिण मुंबईतील विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांनी मुस्लिम मुलांसाठी अजान पठण स्पर्धा आयोजित केली होती. त्यावर भाजपने बरीच टीका केल्याचं देखील पाहायला मिळालं होतं.